ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कार्यक्रमात आपलं स्वागत. खरं तर शेती करताना पारंपरिक पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे पशुपालन व्यवसाय शेतीसाठी करतो, यातून आपल्याला आर्थिक उभारी मिळत असते. पण पिढ्यानुपिढ्या जो व्यवसाय आपण करत आलो यामध्ये शेळीपालन हा व्यवसाय आहे. खरं तर शेळी ही गरिबांची गाय म्हणून ओळखली जाते. राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सुद्धा शेळीला गरिबाची गाय म्हणून गौरवलं होतं, कारण शेळीला खाण्यासाठी हे विशेष असं अन्न लागत नाही. रानातील चारा असेल, गवत असेल, वनस्पती असतील, हे खाऊन शेळी उदरनिर्वाह करते. त्याचबरोबर शेळी या प्राण्याची प्रतिकारशक्ती खूप चांगल्या पद्धतीची आहे, त्यामुळे ती रोगांना आणि आजारांना बळी पडत नाही. त्यामुळे औषध आणि गोळ्यांचा खर्च यासाठी कमी आहे. त्यामुळे कमी भांडवलामध्ये जास्त नफा मिळवून देणारी शेळीपालन हा व्यवसाय हा शेतकरी बांधवांना खूप फायद्याचा ठरतोय. खरं तर शेळीपालन व्यवसायाकडे आपण पाहतोय अनेक नवोदित तरुण आणि भांडवलदार पुन्हा एकदा नव्याने वळत आहेत, कारण यामधून मिळणारा चांगला आर्थिक फायदा. आज आपण याच विषयाला अनुसरून चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे शाश्वत शेळीपालन. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर विष्णू नरवडे सर. सर नमस्ते, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर विष्णू नरवडे सर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत अखिल भारतीय समन्वित संगमनेरी शेळी संशोधन प्रकल्पामध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ या पदावर कार्यरत आहेत. सरांना या क्षेत्रातील 30 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. याचबरोबर डॉक्टर नरवडे सर हे देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र पुणे या ठिकाणी सहशास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. IVF तंत्रज्ञान केंद्र या ठिकाणी समन्वयक देखील म्हणून ते कार्यरत आहेत. असे अनुभव संपन्न डॉक्टर नरवडे सर आपल्याला या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करतील. आपण चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर नरवडे सर, सुरुवातीला गेल्या आपण 3-4 वर्षांमध्ये पाहतोय कोरोनानंतरच्या काळामध्ये गावातील बेरोजगार तरुण मुलं असतील किंवा शेतकरी बांधव असतील किंवा शहरातील काही मोठे भांडवलदार असतील, या शेळीपालन व्यवसायाकडे आर्थिक नफा मिळवून देणारा व्यवसाय म्हणून पाहतायत आणि पुन्हा या शेळीपालन व्यवसायाची वाढ महाराष्ट्रामध्ये झाल्याचं आपण पाहतोय. या पाठीमागची कारणं काय आहेत, आपण काय सांगाल?
शेळीपालनाचा आपण जर विचार केला तर शेळीपालनामध्ये शेळी हा असा प्राणी आहे किंवा असा पशु आहे की ज्यामध्ये जवळजवळ 30 ते 40% जुळं करडे देण्याचं प्रमाण आहे. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग झाला. तर तुम्हाला एक आपल्या भारतातली एक जात सांगायची झाली, समजा पश्चिम बंगालमधली ब्लॅक बंगाल नावाची एक जात आहे, ती जवळजवळ 70 ते 80% जुळे करडं देते. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे जुळं करडं देण्याचं प्रमाण हे शेळ्यामध्ये जास्त आहे. त्यामुळं हा एक भाग झाला. आणि दुसरं म्हणजे जवळजवळ तुमची वर्षाकाठी 40 ते 50% कत्तल होऊनही अजूनही शेळ्यांची संख्या वाढत आहे. जवळजवळ 10% संख्या ही वाढत चाललेली आहे. हा एक दुसरा भाग झाला. आणि तिसरा भाग म्हणजे शेळ्यांचं मांस जे आहे हे मांसामध्ये चरबी कमी आहे. आणि दुसरं म्हणजे जे काही गैरसमज आहेत बाकीच्या मांसाबाबतीत तसे ह्या मांसामध्ये नाहीत. त्यामुळे या शेळीच्या मटणाला किंवा मांसाला जास्त मागणी, प्रचंड मागणी. आणि दुसरं म्हणजे याला कमी भांडवल लागतं, याला ही बाकीच्या झाडपालावर सुद्धा जगू शकते. आणि आपण चांगल्या प्रकारचा जर पोषक संतुलित आहार दिला तर आपण याच्यापासून जास्त उत्पन्न घेऊ शकतो. हे तरुण सध्या ओळखू पाहत आहेत. त्यामुळे बरेचसे सुशिक्षित बेरोजगार तरुणसुद्धा या व्यवसायाकडे वळताना दिसत आहेत. परंतु त्यांना एकच सांगायचं आहे, आमच्या तांत्रिक मार्गदर्शन करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय करता त्यावेळेस तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने जर हा शेळीपालन व्यवसाय केला, त्याला जर व्यवस्थित त्याचं आरोग्य व्यवस्थापन केलं, जर व्यवस्थित जर आपण त्याचं पोषण आहार व्यवस्थापन केलं, गोठा व्यवस्थापन केलं, तर हे जर केलं तरच तर आणि तरच आपल्याला ह्या शेळीपालनामधनं फायदा आहे.
पण सर, आता शेळी पालनाच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या आहेत, या पद्धतींमध्ये नवनवीन काही तंत्रज्ञान विकसित करण्यात आलं आहे का, याविषयी आपण काय सांगाल?
शेळीपालन करताना तुमचे आपली पूर्वीची फार पारंपरिक पद्धत जी चराव पद्धत, चराव कुरण म्हणजे शेळ्या आपल्याला बाहेर सोडून द्यायच्या, नंतर संध्याकाळी आपल्या गोठ्यातून ते आपल्या त्या निवारातून त्यांना थोडंसं बांधायचं, ही झाली पद्धत, पारंपरिक पद्धत. त्यानंतर एक अर्धबंदिस्त पद्धत आली, नंतर बंदिस्त शेळीपालन आलं. तर काय झालं, ह्या अर्धबंदिस्तमध्ये आपण काही काळ थोडंसं बाहेर सोडतो आणि बाकी थोडासा पशु आहार देऊन, झाडपाला देऊन, काही फॉडर देऊन आपण त्याचं पालन करतो. आणि बंदिस्तमध्ये काय होतं, बंदिस्तमध्ये कंप्लीट तुम्ही त्याला त्या गोठ्यातच बंदिस्त करून तुम्ही ते त्याला आहार देऊन, झाडपाला घेऊन, तुम्ही का बाकीचं मका असेल किंवा लुसण घास देऊन सगळं करतो. त्यामुळे त्यात खर्च वाढतो आहे बंदिस्त शेळीपालनामध्ये. तर याकरता विद्यापीठाने काय केलं, जवळजवळ विद्यापीठाकडे ICRच्या माध्यमातून आम्हाला 1998 ते 2001 या 3 वर्षामध्ये हा एक प्रकल्प दिला. ह्या तीन ज्या शेळीपालनाच्या पद्धती यातली कुठली बंद पद्धत चांगली आहे ते सर्वांचा आम्ही एक पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने विचार केला. म्हणजे त्याचं आरोग्य व्यवस्थापन त्यामध्ये पाहिलं, तिथलं आहार व्यवस्थापन पाहिलं, त्यातलं प्रजोत्पादन पाहिलं त्यांचं सगळं, आणि त्याच्यानंतर एक इकॉनॉमिक्स म्हणजे आर्थिक त्याचं आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त म्हणजे चराव पद्धतच चांगली आहे, जास्त नफा मिळतो. परंतु आजकाल सगळे कुरण चराव क्षेत्र सगळं कमी झालेलं आहे. कारण तुमचं आजकालचं जर तुम्ही पाहिलं सगळ्याच सिमेंटीकरण, कॉन्क्रिटीकरण सगळीकडं, वन खात्यात वनसुद्धा कमी झालेलं आहे, चराव क्षेत्र पूर्ण कमी झालेलं आहे. त्यामुळे तो भाग थोडासा आता कमीच झालेला आहे. हे अर्धबंदिस्त आणि बंदिस्त यामध्ये अर्धबंदिस्त शेळीपालन हे कधीही चांगलं असं आम्ही विद्यापीठाने आमच्या पूर्ण सर्वांगीण अभ्यास करून तो शिफारस केलेली आहे. म्हणजे बंदिस्तपेक्षा अर्धबंदिस्त शेळीपालनामध्ये आपल्याला चांगला नफा मिळू शकतो. कारण का बंदिस्तमध्ये बऱ्याच वेळेस काय होतं, गावात तुमचा आहारावरचा खर्चही वाढतो आहे आणि रोगराई वाढते, कारण बंदिस्त असतात. शेळी हा मूळतः प्राणी हा फिरणारा प्राणी, चराऊ प्राणी, शेळ्या मेंढ्या ह्या चरत असतात, त्यांना थोडासा तरी व्यायाम व्हायला पाहिजे.
त्याकरता हे सर्व पूर्ण अभ्यास केला, म्हणजे शरीर वाढ केलं, त्याचे प्रजोत्पादन पाहिले तर अर्धबंदिस्त शेळीपालन विद्यापीठाने शिफारस केलेली आहे.
बरोबर, म्हणजे आपण आता जी माहिती दिली यामध्ये अर्धबंदिस्त शेळीपालन हे जास्त फायद्याचं ठरणार आहे शेतकरी बांधवांना. पण आता आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत अखिल भारतीय संगमनेरी शेळी संशोधन प्रकल्पामध्ये कार्यरत आहात, तर विद्यापीठाचं नेमकं संशोधन काय सुरू आहे याविषयीची माहिती आपण काय द्याल?
आता मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण एक शेळीपालन पद्धतीविषयी आपण अभ्यास केला आणि त्यात अर्धबंदिस्त शेळीपालन आपण शिफारस केली. दुसरं आम्ही इथे एक समजा ज्यावेळेस टंचाईग्रस्त असेल उन्हाळ्यामध्ये, म्हणजे ज्यूट आपलं हे जे ग्लोबल वॉर्मिंग आहे, बदलतं वातावरणातील बदल आहेत, त्यामुळे प्रचंड तुमचं तापमान वाढत चाललेलं आहे. त्यात विशेष करून उन्हाळ्यामध्ये हिरव्या चाऱ्याची आपल्याला खूप टंचाई मिळते. तर त्याकरता आम्ही विद्यापीठाने काय केलं, एक कॅक्टस आपलं निवडुंग जे असतं, तर आपण जर ते काटेविरहित निवडुंग त्याचे तुकडे करून जर खाऊ घातले तर आपण त्या शेळ्यांचं पोषण करू शकतो. हा एक आम्ही एक शिफारस केलेली आहे, म्हणजे कॅक्टसचं तुमचं आहे. नंतर तुमचा एक सोयाबीन भुसा आणि हायड्रोपोनिक्स पावडर, शेतकऱ्यांनी आता ऐकलेलं आहे हायड्रोपोनिक्स पावडर वगैरे. ज्यावेळेस उन्हाळा असेल, ज्यावेळेस टंचाई असेल, ज्यावेळेस तुमच्या हिरव्या चाऱ्याची कमतरता असेल, त्यावेळेस जर आपण सोयाबीन भुसा आणि हायड्रोपोनिक चारा हा जर आपण एकत्र करून खाऊ घातला तर आपण शेळ्यांचं चांगलं पोषण करू शकतो किंवा त्यातलं आपलं त्यांची शारीरिक वाढ आपण मेंटेन ठेवू शकतो. आणि तिसरं आम्ही सद्यस्थितीत आमचं जे चालू आहे, आमचं संशोधन चालू आहे ते म्हणजे संगमनेरी शेळीचं जतन आणि संवर्धन. तर 2002पासून हा प्रकल्प आमच्याकडे ICARच्या मदतीने चालू आहे. आम्ही जवळजवळ याचं वैशिष्ट्य म्हणजे 3000 संगमनेरी शेळ्यापासून आम्ही 50,000पर्यंत त्याचं पॉप्युलेशन वाढवलं, म्हणजे त्याचं जतन केलं किंवा संवर्धन केलं, मल्टिप्लिकेशन केलं त्यामध्ये. तर त्यामध्ये आम्ही विशेष करून संगमनेरी बेड, आमचं ह्या शेळीचा बेड जो आहे, तुमचं संगमनेर असेल, तुमचं सिन्नर असेल, श्रीरामपूर असेल, राहुरी असेल, पुण्यातलं बेल्ला असेल, म्हणजे नाशिक, पुणे आणि नगर, हे नगर जिल्ह्यातल्या बेल्टमध्ये आम्ही पूर्ण एक 5-6 क्लस्टर्समध्ये आम्ही आमचं काम करतो. जवळजवळ आत्तापर्यंत आम्ही 1000 नर संगमनेर नर पुरवले, 10,000 शेळ्या पुरवल्यात, जवळजवळ 16,000 वीरमात्रा संगमनेरीच्या पुरवल्या. आणि हे सगळं करत असताना जवळजवळ आम्ही 3,000वरून आम्ही जवळ 50,000पर्यंत या संगमनेरी शेळ्यांची संख्या वाढवली. आणि त्याचबरोबर शास्त्रोक्त पद्धतीने शेळीपालन कसं करता येईल याकरता आमचं आरोग्य व्यवस्थापन असेल, तुमचं आहार व्यवस्थापन असेल, गोठा व्यवस्थापन, हे सर्व मार्गदर्शन करत करत आम्ही ज्या 12 महिने वयाच्या समजा शेळीचं वजन समजा 21 किलो असेल तर ते 25 किलो आता आपलं झालेलं आहे आमच्या ह्या मार्गदर्शनामुळे, याच्यामध्ये संशोधनामुळे. आणि दुधाचं प्रमाण शेळीचं ज्या साधारणतः पूर्वी कसं होतं, एक अर्धा लिटर मिळायचं, त्याचं जवळजवळ 1.5 लिटरपर्यंत आमचं दुधाचं प्रोडक्शन गेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल विद्यापीठाच्या संशोधनातून आम्ही संगमनेरी शेळीचं जतन आणि संवर्धन हे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर करून शेतकऱ्यांना याचा आम्ही लाभ करून दिलेला आहे.
प्रामुख्याने महाराष्ट्रातील दोन शेळ्यांच्या जाती आहेत, एक म्हणजे संगमनेरी आणि दुसरी उस्मानाबादी. पण या व्यतिरिक्त शेळ्यांच्या जातींबद्दल आपण काय माहिती द्याल?
आता आपण महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि थोडासा मराठवाड्याचा बेल्ट जर पाहिला तर आपल्याला उस्मानाबाद आणि संगमनेरी शेळी भेटते. तुम्ही थोडंसं विदर्भात गेले तर तिकडे बेरारी शेळी आपली आहे आणि कोकणात जर तुम्ही गेले तर कोकणात कोकण कन्याळ शेळी आहे. या चारही जाती आपले एक दूध आणि मांसाकरता चांगले आहेत. आणि पूर्ण भारताचा विचार करायचा ठरला, आपण राजस्थानात गेलो तर सिरोही जात चांगली आहे मांसाकरता. तुम्ही पंजाबला गेले तर बितल आहे.
तुम्ही UPमध्ये गेले तर जमनुपारे आहे, तुम्ही थोडे वर हिमाचल काश्मीरला गेले तर लोकरीसाठी तुमची पश्मिना आहे, गद्दी आहे, अंगोरा आहे. ह्या सगळ्या जाती ह्या शेळीपालनासाठी योग्य अशा आहेत. परंतु शेळीपालन करत असताना त्या त्या राज्यातली त्या त्या भागातली जी जात आहे की ती जी जात त्या भागात समरस झालेली असती त्याच जातीचं आपण शेळीपालन केलं तर योग्य राहील.
आता आपण देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शेळ्यांच्या जाती प्रजाती सांगितल्या, पण शेतकरी बांधवांनी म्हणजे खास करून महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी शेळ्यांच्या जातींची निवड करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
आज ज्यावेळेस आपण शेळीपालनाकडे वळतो त्यावेळेस बरेचसे तरुण आता वळतो, परंतु ही शेळ्यांची निवड करणं खूप महत्त्वाचं आहे. एक तर म्हणजे त्यामध्ये शेळीपालन आपण ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस सर्वात आपण समजा आपल्याला याची निवड करायची असेल, नरांची निवड करायची असेल तर नर बघताना आपला, कारण नर हा सगळ्यात महत्त्वाचा असतो शेळीपालनामध्ये. तर नराचे फूट तो एक तर भारदार चपळ असावा आणि पुढचे दोन पाय जे सरळ असून त्या दोन पायामध्ये 9 इंचाचं अंतर असावं, हे महत्त्व सगळ्यात. आणि तो त्याचा इतिहास जो आहे तो जुळं करड देण्याचा असावा हा एक त्यातला. आणि वृषण त्याचे जे असतात जे टेस्टिकल ते व्यवस्थित लोंबते नसावे, ते पक्के घट्ट ते त्याला चिकटलेले असावेत. हा झाला नरांचा भाग. मादीची शेळी करताना विशेष करून मादी तुम्हाला जुळे करडे देणारीच ती निवडावी आणि त्याचे पुढचे दोन्ही पाय सरळ असावे आणि मागचे दोन्ही पायामध्ये अंतर असावं, जेणेकरून ती कास तिची व्यवस्थित त्याला राहील आणि विताना ती करडं बाहेर टाकताना तिला त्रास होणार नाही, म्हणून ते मागचे दोन्ही पाय तिचे थोडे दोन्ही पायामध्ये चांगलं अंतर असावे आणि जुळे करडं देणार आणि दूध देणार असावी थोडीशी, कारण दूध दिलं तरच करडांचं पुढे संक्रमण होणार आहे, परत तरच करडं पुढे वजनदार वाढणार आहेत.
डॉक्टर नरवडे सर, शेळ्यांच्या वाढीमध्ये निवारा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, तर शेळ्यांच्या गोठ्याची संरचना कशी असायला पाहिजे याविषयीच्या काही महत्त्वाच्या बाबी आपण सांगाल?
आता शेळ्यांचे तुम्ही पाहत असाल, तुम्ही खेडोपाडी पाहत असाल, शेळ्यांचे गोठ्या समजा जो तरुण वर्ग वळतो आहे समजा तो त्याला थोडंसं तो आधुनिक पद्धतीने गोठा करतो आहे, तर त्याला आम्ही असं सजेस्ट करू की तुम्ही थोडंसं एक प्लॅटफॉर्म 7-8 फुटाचा प्लॅटफॉर्म करून वरती जर शेड बांधलं तुम्ही तर जेणेकरून आणि त्या गोठा बांधताना ते पूर्व पश्चिम दिशा त्याची असतो, ज्यामुळे खेळते हवा तुमची राहील त्यामध्ये. आणि समजा प्लॅटफॉर्म करून वरती जर आपण शेळ्या ठेवल्या त्याचं जे मलमूत्र आहे सगळं ते पूर्ण सगळं ते मलमूत्र खाली पडतं, म्हणजे त्या शेळ्या बसल्यानंतर त्याला ते चिकटत नाही किंवा ते त्यामुळं रोगराईचं प्रमाण आपलं कमी राहतं. त्या थोडेसे व्यवस्थित चांगले समजा पाण्यासाठी वेगळे ट्रप्स ठेवले, खाद्यकरता वेगळे ठेवले, अशा पद्धतीने गोठ्याची रचना जर केली तर ज्यावेळेस तरुण वर्ग आधुनिक पद्धतीने करायला होतं त्यावेळेस आपण साध्या पद्धतीने सुद्धा करू शकतो. साध्या बांबूचं तुम्ही शेड करू शकता, साध्या बल्ल्या टाकून शेड करू शकता, वर तुम्ही कुठलंही पाचर टाकू शकता किंवा गव्हाचा हे कान टाकू शकता किंवा ज्या ठिकाणी तांदूळ भुया आहेत त्यांचंसुद्धा तुम्ही ते भूस टाकूनसुद्धा ते त्यावर आपण छप्पर करू शकतो. फक्त एक पूर्व पश्चिम तिचं ते असावं शेड आणि खेळती हवा असं असावी. आणि विशेष करून जनरली या गोठ्याभोवती समजा एक त्याला फिरणारा जागा असावी, गोठ्याभोवती थोडे झाडं लावावीत जेणेकरून उन्हाळ्यात वगैरे ते जे आतलं जे तापमान आहे ते थोडंसं मेंटेन राहील आणि योग्य राहील. आणि गोठाचा खालचा जो फ्लोअर आहे समजा जे आपण साधा गोठा जर केला त्यामध्ये जनरल शक्यतो मुरूम टाकावा, वर्षातून तो मुरुम बदलला गेला पाहिजे किंवा तुम्ही विटाचं थोडंसं अंतर टाकू शकता की जेणेकरून मलमूत्र त्यात शोषलं जाईल, म्हणजे रोगराई तुमची कमी होईल. हे अशा किरकोळ थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत थोड्या सायंटिफिक, ते जर आपण व्यवस्थित गोठ्याची रचना करताना केल्या तर आपण चांगलं शेळीपालन करू शकतो.
आता आत्ता आपण सांगितलं शेळ्यांच्या गोठ्यांची संरचना कशी असायला पाहिजे. निवारा हा महत्त्वाचा घटक आहे, त्याचबरोबर आहार सुद्धा तितकाच महत्त्वाचा घटक आहे. शेळ्यांचा आहार चांगला असेल तर त्यांची वाढ चांगली होणार आहे आणि विक्रीला दर चांगला मिळणार आहे. तर एकूणच शेळ्यांचा आहार कसा असायला पाहिजे, काय सांगाल आपण?
आता आहाराच्या बाबतीत बरं झालं तर आपल्याला एक ते आपल्याला करडांचा आहार बघावा लागेल, शेळ्यांचा आहार आणि नरांचा आहार शेळीपालनामध्ये. सगळ्यात करडं म्हणजे काय होतं, आजचं करडू हे उद्याची शेळी आहे, त्याकरता करडांचा आहार व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस करडू जन्माला येतं त्यावेळेस त्याला 1 तासाच्या आत आपल्याला चीक देणं गरजेचं आहे. त्या करडांना वजनाच्या 10% चीक देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण चिकामध्ये सर्वात जास्त प्रतिकारशक्ती असते की जी ती प्रतिकारशक्ती तुम्हाला त्या करडाला आयुष्यभर टिकते, रोगांना प्रतिकार ती करू शकते. त्याकरता एक वजनाच्या 10% महिन्याच्या 1 तासाच्या आत आपल्याला चीक पाजणं गरजेचं आहे. दोनदा पाजावं लागलं 3 दिवस तो, नंतर एक 3 महिने तुम्हाला त्याला दूध द्यावं लागेल. 3 महिन्यानंतर किंवा एक 15 दिवसानंतर 3 महिने दूध त्याला पाजायचं आहे शेळीचं, परंतु एक 15 दिवसानंतर थोडंसं लुसलुसीत हिरवा चारा द्या, थोडंसं खाद्य द्या, 50 ग्रॅमपासून सुरू करा, नंतर ते 3 महिने होईपर्यंत त्याचं 200 ग्रॅमपर्यंत वाढवा. अशा पद्धतीने 3 महिन्यापर्यंत करा. 3 महिन्यानंतर ते शेळीचं वासरू तोडायचं दुधापासून आणि त्यानंतर थोडंसं त्याला आहार वाढवा आणि झाडपाला द्या. झाडपाल्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. आणि त्यानंतर आपल्याला शेळ्यांचं 6 महिने झाले कोकरांचे की ज्यांना खास करून जो तरुण वर्ग सध्या बघतोय ना, तो जो मांसाकरता बघतोय, तर आपल्याला 3 ते 6 महिने याच्यात चांगलं जर आहार व्यवस्थापन केलं, चांगल्या प्रकारचं जर आहार आपण दिला, त्या ज्यामध्ये आपल्याला मका असते, व्हीट ब्रान असतं किंवा गव्हाचा भुसा असतो, शेंगदाणा पेंड असते, त्यात खनिज मिश्रण देणं गरजेचं आहे, त्यात मीठ टाकणं गरजेचं आहे. हा संतुलित आहार जर एकत्र करून आपण जर त्या 3 महिन्याच्या करडांना जर आपण एक 200 ग्रॅमपासून 250, 300, 400पर्यंत जर गेलो तर चांगल्या वजनाची करडं आपल्याला 6 महिन्याची मिळतात आणि ते आपल्याला त्यात आपल्याला बाजारात त्याचा चांगला भाव मिळतो.
शेळ्यांच्या वाढीमध्ये संक्रमणाचा काळ हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. तर संक्रमणाच्या वेळी नेमकी शेळ्यांची काळजी कशी घ्यायला पाहिजे याविषयीची माहिती आपण द्यावी.
शेळीचा संक्रमण काळ हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. संक्रमण काळ म्हणजे काय, ज्यावेळेस शेळी गाभण राहते, गाभण काळातला शेवटचा महिना आणि वेल्यानंतर त्याचा एक 15 दिवस, याला आम्ही संक्रमण काळ म्हणतो. कारण काय होतं, गाभण काळामध्ये शेवटच्या महिन्यात जास्तीत जास्त आतमध्ये जो गर्भ वाढत असतो शेळीच्या पोटामध्ये, त्याला सगळ्यात जास्त आपल्याला त्याला अन्न पुरवठा त्याला करावा लागतो त्या शेळीला. आणि तुम्ही जर वरनं जर त्याचं जर खाद्यपुरवठा त्याला शेवटच्या महिन्यात दिला नाही, संतुलित आहार दिला नाही, तर निसर्गतः शेळी काय करते, त्याच्याकडे जे साठवून ठेवलेलं आहे, तिच्याकडे जे स्टोअर करून ठेवलेलं आहे, ती आपल्या त्या बाळाला ती देत असते किंवा त्या करडाला ती देत असते. त्याकरता जर आपण संतुलित आहार शेवटच्या महिन्यात दिला नाही, ह्या संक्रमण काळामध्ये दिला नाही, तर शेळीला विताना अडचण होते. विताना अडचण झाल्यानंतर तुमचं करडू कमी वजनाचे जन्मतात, करडू जन्मल्यानंतर परत काय होतं, पुढं ती शेळी परत वेळेवर माझावर येणार नाही, माझावर आली तरी ती परत गाभण राहणार नाही. हे झार अडकणं शेळ्यामध्ये, हे सगळे प्रकार या संक्रमण काळात जर आपण व्यवस्थित खाद्य दिलं नाही, शेवटचा महिना म्हणजे गाभण काळातील शेवटचा महिना आणि विल्यानंतर 15 दिवस या काळात आपल्याला संतुलित आहार देणं गरजेचं आहे.
शेळ्यांच्या आरोग्य व्यवस्थापनामध्ये जंत व्यवस्थापन जे आहे ते कशा पद्धतीने करायला पाहिजे?
आहार जर आपण व्यवस्थापन चांगलं केलं तर आपण बऱ्याच वेळेस आपण काय होतो, पुढं आरोग्य आपलं चांगलं राहतं. तर त्याकरता आपण आहार व्यवस्थापनाबरोबरच आपल्याला शेळ्यांमध्ये, शेळीपालनामध्ये विशेष करून जे ह्या चरतात, ह्या शेळ्या मेंढ्या काय असतात, हे चरणारे प्राणी आहेत, त्यामुळे त्यांना पटकन जंतांचं इन्फेक्शन होतं जमिनीमधनं. त्याकरता ते आपल्याला जर कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला दर वर्षातून कमीत कमी 4 वेळा जंतनाशक औषध पाजलेलं पाहिजे. म्हणजे दर 3 महिन्याला आपण जंतनाशक पाजणं अत्यंत शेळ्यामध्ये गरजेचं आहे, कारण त्यामध्ये चपटे कृमी असतात, गोल कृमी असतात, तुमचे पर्णात कृमी असतात. हे सगळे कृमी काय करतात, तुम्ही जे खाऊ घालतात तेच खाऊन टाकतात. त्यामुळे आपलं शेळीचं वजन वाढ होत नाही किंवा ती वीक होते, ॲनिमिया होतो वगैरे असे प्रकार दिसतात, वजन वाढ रोखते त्याची. हे पॅरासाईट जे आहेत म्हणजे जे परोपजीवी जे जंतू आहेत यांचं निर्मूलन करणं अत्यंत शेळ्यामध्ये गरजेचं आहे. कंपल्सरी शेतकऱ्यांनी दर 3 महिन्याला याचं डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध, जंतनाशक औषध पाजणं गरजेचं आहे. आता याबरोबर तुमचे परोपजीवी, बाह्य परोपजीवीसुद्धा जंतू असतात किंवा तुमचे गोचिड असतात, पिसवा असतात, डास असतात, हे सुद्धा याचं कंट्रोल करणं गरजेचं असतं. गोठ्यातसुद्धा याचं आपल्याला होऊ देणं नको आहे ते, त्यापासूनसुद्धा बरेचसे रोग होतात, त्यापासूनसुद्धा आपलं शरीरातले वजनवाढीवर त्याचा परिणाम होतो. ते करता उसा, डास, गोचिड वगैरे याचं जर निर्मूलन करायचं असेल तर आपण दर तुम्हाला साधारणतः एक महिन्यानंतर तुम्हाला 1 महिन्याने त्याचं औषध लावायचं असतं. डॉक्टर सल्ल्याने त्याचं औषध लावा, त्या गोठ्यामध्ये ते औषधं फवारा, जेणेकरून ह्या कीटकनाशक कीटकं यांचा नाश आपल्याला करता येईल. हा झाला आहे. तिसरा म्हणजे एक याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर या शेळीपालनामध्ये विशेष करून 1 ते 6 महिन्याचे करडं जे असतात त्यांना एक कॉक्सिडियस नावाचा एक खूप अत्यंत भयंकर रोग होत असतो की जो आम्ही त्याला प्रोटोझोआ म्हणतो की ते सुद्धा जंतच आहेत, एक जीव जंत असतात. तर त्यासाठी आपल्याला गोठा स्वच्छ ठेवणं, दर आठवड्याला चुना पावडर आतमध्ये भुरभरायची, जेणेकरून त्या चुना पावडरमुळे तिथले ते सगळे जंतू ते मारतात. आणि विशेष करून जे डॉक्टर सल्ल्याने आपण जर त्या 1 ते 6 महिन्याच्या करडांना जर आपण एक अँप्रोलियम नावाचं एक 100 मिलीग्राम पर kg बॉडीवर जर आपण दिलं, ते औषध खाद्यामध्ये जर मिक्स केलं आपण पावडर, तर आपण हा कॉक्सिडियोसिस नावाचा जो रोग आहे जेणेकरून खूप मरतूक होत असते याच्यामध्ये करडांमध्ये शेळ्यांच्या, तर ते आपण रोखू शकतो.
शेळ्यांच्या आहाराची काळजी घेऊन सुद्धा त्यांना काही रोग होण्याची, आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर यामध्ये शेळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणूजन्य आणि विषाणूजन्य आजार होतात, याविषयीची माहिती काय आहे आणि त्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे, लसीकरणाविषयीची माहिती आपण काय द्याल?
शेळीपालनामध्ये शेळ्यांना विशेष करून आपण थोडंसं आपण महत्त्वाचेच रोग त्यात हे सांगूयात. आपण जीवाणूजन्य रोग जर म्हटलं तर आपल्याला एक आंतरविषार नावाचा एक आणि दुसरा घटसर्प हे दोन महत्त्वाचे रोग आहेत याच्यामध्ये. तर काय होतं बघा, उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस हिरवा चाराची टंचाई असते आणि ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो, पावसाळा सुरू झाल्यानंतर एक कोवळं असं गवत सुरू होतं यायला होतं आणि शेळ्या काय करतात त्या आदाशीने खायचा प्रयत्न करतात, कारण उन्हाळ्यात त्यांना हिरवा चारा मिळाला नसतो. तर त्या कोवळ्या गवतामधून ते आंतरविषाराचे जंतू त्या पोटात शिरतात. आंतर म्हणजे काय, आंतर म्हणजे आतडं आणि विष म्हणजे विष, तर त्या विष त्या पोटात जातं त्या आंतरविषार, म्हणून त्याला आंतर म्हणजे आतडं, म्हणजे आतड्यात ते विष जातं आणि नंतर त्या करडांना तडकाफडकी ते करड मारतात किंवा त्यांना हगवण लागते. हा अत्यंत भयंकर असा रोग आहे. यात खूप प्रकार भरपूर प्रकारची मरतूक आपल्याला दिसते. त्याकरता शेतकरी बांधवांनी काय करायचं की पावसाळ्यापूर्वीच ह्या आंतरविषारी रोगाची लस टोचून घ्यायची, म्हणजे आपला प्रतिबंध करायचा आहे, प्रतिबंधात्मक उपाय आपल्याला त्यात घ्यायचा आहे. हे जर घेतले तर आपल्याला तो त्या रोगापासून आपण त्या शेळ्यांचा बचाव करू शकतो. दुसरा जो रोग आहे घटसर्प, हा महत्त्वाचा, तो सुद्धा उन्हाळ्यानंतर काय होतं, थोडंसं शेवटी पावसाळ्याच्या उन्हाळ्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होतं. जनरली ह्या घटसर्पाचे जंतू हे त्या शेळ्यांच्या शरीरामध्ये असतातच, पण त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं, त्याचं मल्टिप्लिकेशन फास्ट होतं आणि थोडं जरी तुमचं आहार व्यवस्थापन कोलमडलं किंवा थोडं जरी तुमची प्रतिकारशक्ती कमी झाली त्या शेळ्यांची, तर हे लगेच घटसर्प होतं. ह्या घटसर्प रोगामध्ये काय होतं, तुमच्या गळ्याखाली सूज येते आणि प्रचंड असा ताप येतो, त्यातसुद्धा मृत्यू होण्याची शक्यता असते. त्याकरता सुद्धा घटसर्पाची लस ही आपण पावसाळ्यापूर्वी देणे गरजेचं आहे. आता विषाणूजन्य रोग आपलं म्हणायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचा रोग म्हणजे PPR. सगळ्या शेतकऱ्यांमधून हा PPR सर्वश्रुत आहे. तर त्याकरता PPR जर आपल्याला जर टाळायचा असेल, PPR रोग ज्यामध्ये तोंडात अल्सर्स येतात, जखमा होतात, भरपूर ताप येतो, त्यात डायरिया पण होतो, हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याला त्या PPRची लस देणं दर फेब्रुवारी महिन्यात लस देणं गरजेचं आहे. आणि ती लस देताना शेतकऱ्यांनी एवढी काळजी घ्यायची की ती लस व्यवस्थित तापमानातच दिली गेली पाहिजे, नाही नुसतं लस देऊन बाजारातून आणली दिली त्यांची काही उपयोग होत नाही. कारण हा प्रचंड भयंकर व्हायरल डिसीज हा गोटमध्ये आहे किंवा शेळ्यामध्ये हा विषाणूजन्य रोग आहे. तर त्याकरता हा टाळायचा असेल तर केअरफुली किंवा काळजीपूर्वक आपण दरवर्षी या रोगाची लस टोचून घ्यायची. विशेष करून ते तापमान ज्या तापमानात दिली आहे ते तापमानातच ती टोचेपर्यंत ठेवायची. दुसरा लाळ खुरकूत आहे. तर ज्यावेळेस तुमच्या आता हे थंडीनंतर कारखाने सुरू होतील, हे कारखान्याच्या बैलगाड्या ज्या असतात ऊस वाहणारे, हे बैलं जे असतात हे बैलं त्या लाळ खुरकूतचे वाहक असतात जंतूचे, त्यांना होत नाही पण ते वाहक असतात. त्या जर समजा त्या काळात आपल्या शेळ्यांची जर प्रतिकारशक्ती कमी झाली, आहार व्यवस्थापन थोडं कोलमडलं, थोडंसं वातावरण बिघडलं, तर त्यात हे जंतू अटॅक करतात आणि शेळ्यांना लाळ खुरकूत होण्याची शक्यता असते. त्याकरता खबरदारी म्हणून दर 6 महिन्याला लाळ खुरकूत रोगाची लसीकरण करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तिसरा एक अजून एक रोग आहे तो म्हणजे तुमचा आम्ही त्याला कॉन्टेजियस एक्थायमा म्हणतो, म्हणजे शेळ्याच्या तोंडावर बघा असे खर्जे टाईप येतं खूप. तर ज्यावेळेस तुमचं गवत असेल, कोवळं गवत, त्यावेळेस दव पडलेला असेल तर दव पडलेला असताना कधी शेळ्या चारू नयेत, कारण त्या दवामधनं ते जंतू त्या फंगस त्यामध्ये जातं, त्या शरीरामध्ये त्या तोंडाला लागतात, तिथं तो तुम्हाला तोंडावरचे खरूज ते होते आणि ते सगळ्या शरीराला बाकी सगळ्या बाकीच्या शेळ्यांसुद्धा ती पसरली जाते. हे टाळायचं असेल तर तुम्ही दव पडलेला असताना चारायला शेळ्या सोडू नका. हे अशा प्रकारे जर आपण ह्या व्यवस्थित लसीकरण केलं आणि लसीकरण करताना एक काळजी घ्यायची व लसीकरण करत असताना आपण एक 10-15 दिवस अगोदर जर जंतनाशक औषध पाजलं असेल तर अजून त्या लसीचा प्रभाव जास्त होतो, कारण पोटातले सगळे जंत मेलेले असतात आणि त्या लसीमुळं तुमची प्रतिकारशक्तीची लेवल जास्त टिकून राहते. तर एक त्यात सांगणं असं आहे की शेतकऱ्यांनी लसीकरण करत असताना लसीकरणाच्या अगोदर एक 20 दिवस जर जंतनाशक औषध पाजलं तर अजून त्याचा तो इफेक्ट म्हणा किंवा परिणामकारक ती लसीचा आपल्याला मात्रा त्या शरीरात पोहोचली जाते आणि त्याला ते प्रतिकार विविध रोगांना प्रतिकार करू शकते.
शेळ्यांचं जे दूध आहे त्याला विशेष असं औषधी महत्त्व आहे, तर या दुधाचं गुणधर्म काय आहेत या दुधाचे, त्याविषयी आपण काय माहिती द्याल आणि दुग्धजन्य पदार्थ आपल्याला कोणकोणते बनवता येऊ शकतात?
राष्ट्रपिता महात्मा गांधींनी याला गरिबीचं गाय म्हटलेलं आहे शेळीला, कारण शेळी ही पूर्ण बऱ्याचशा वनस्पती खाते. कुठल्याही ज्या वनस्पती विषारी घटकसुद्धा त्याची पचवण्याची ताकद त्या शेळीमध्ये असते आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचा झाडपाला खात असल्यामुळं तिचं दूध हे औषधी दूध आहे. त्यामुळे तिला बरेचसे त्या दुधामध्ये जे आहेत ना, आणि दुसरं विशेष काय असं आहे त्या दुधाचं की ज्या गाईपेक्षा म्हशीपेक्षा याचे जे फॅट ग्लोब्युल्स असतात, त्याचे स्निग्ध कण असतात ते खूप बारीक असतात. बारीक असून त्यात ते स्निग्ध आम्ल जे असतात ते जास्त प्रमाणात असतं गाईच्या दुधापेक्षा, म्हणून शेळीचं दूध हे पचायला आपल्याला हलकं असतं की जवळजवळ ते मातेप्रमाणे दूध असतं समजलं जातं ते शेळीचं दूध. त्यामुळं आणि दुसरं अजून एक त्यामध्ये आहे की तुमचं लॅक्टोजचं प्रमाण कमी असतं, म्हणजे तुम्हाला लॅक्टोज इंटॉलरन्स ज्या लोकांना आहे त्यांना ते शेळी दुधाने काही होत नाही. त्यामुळे एक तर ते प्रथिनं जे आहेत केसिन नावाचं प्रथिन ते सुद्धा जास्त प्रमाणात छोटं लहान आकाराचं आहे. हे सगळे असे अनुकूल घटक त्या शेळीच्या दुधामध्ये आहे की जे आपल्याला पचायला हलकं असतं आणि गुणकारक असतं, कारण ते विविध वनस्पती खाते, त्यामुळे आपल्याला बरेचसे भाग त्यातनं आपल्याला औषधी गुणधर्म त्या शेळीच्या दुधाला प्राप्त झालेले आहेत. आणि हा झाला एक भाग. दुसरा भाग, ह्या शेळीच्या दुधाचा आपण व्हॅल्यू ॲडिशनसुद्धा करू शकतो, म्हणजे मूल्यवर्धनसुद्धा करू शकतो. या शेळी दुधापासून आपण सौंदर्य प्रसाधनामध्ये विशेष करून आता आम्ही विद्यापीठाने आम्ही जस्ट आता आमच्या प्रकल्पाने एवढ्याच आम्ही एक साबण तयार करतो आहे. साबण तयार करायचा प्रायोगिक तत्वावर आम्ही साबण तयार केला आहे. शेळीच्या दुधापासून तयार केलेल्या साबणाचं महत्त्व असं आहे की शेळीच्या दुधामध्ये सर्वात जास्त तुमचे जे हे आहेत फॅट आहे, म्हणजे तुमचे फॅट ग्लोब्युल्स आहेत ते छोटे असल्यामुळं आणि व्हिटॅमिन एचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे अजीवनसत्वाचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळं स्किन तुमची जी आहे ती स्किन तुमची मऊ आणि मुलायम राहते, तुमचं तारुण्य टिकून राहतं. ते सुरकुत्या ज्या असतात त्या सुरकुत्या तुमच्या पूर्ण त्याने बऱ्यापैकी कमी होतात, कारण ते त्याचे फॅट ग्लोब्युल्सचे स्निग्ध पदार्थ खूप छोटे असल्यामुळं आणि जीवनसत्वाचं प्रमाण जास्त असल्यामुळं ते इझिली तुमच्या त्या स्किनमध्ये ते ॲब्सॉर्ब होतं आणि ती मॉइश्चराईज करते स्किन. म्हणजे विशेष करून तुमचं ज्यावेळेस ते ज्यांचे हे असते ना बघा ड्राय स्किन असते किंवा कोरडी त्वचा असते, तेव्हा त्यांना तो प्रॉब्लेम असतो, तर त्यात अतिशय गुणकारी हा गोट मिल्कपासून तयार केलेला साबण अतिशय गुणकारी असतो. तर तो सुद्धा आम्ही प्रयोग सुरू केलेला आहे, आम्ही तो साबणसुद्धा तयार केलेला आहे.
डॉक्टर विष्णू नरवडे सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, शेतकरी बंधू भगिनींना अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार आणि आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.